Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वामध्ये मराठा आरक्षणाचा लढा यशस्वी झालेला आहे आणि आज 17 सप्टेंबर 2025 पासून मराठवाड्यातल्या कुणबी प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात झालेली आहे. परंतु सध्या आपण पाहतोय, लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाच्या विरोधामध्ये काही शब्द बोललेले आहेत. त्या शब्दावरून मराठा बांधवांचं प्रत्युत्तर काय आहे ते आपण सर्वप्रथम जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, लक्ष्मण हाके यांच्या माध्यमातून एक स्टेटमेंट करण्यात आलेलं आहे, त्या स्टेटमेंटला तुमचं उत्तर कसं असणार आहे?
कोणाच्या स्टेटमेंटला एवढं भाव देण्याची गरज नाही. कोणाची गुलामी करायलेत, कोणाचे पाय चाटायलेत, कोणाकडून, म्हणजे हे सगळे पेड जे माणसं आहेत त्याला फार महत्व द्यायची गरज नाही. सगळ्या समाज बांधवाच्या वतीनं एवढंच सांगेल की आम्ही महाराष्ट्र धर्माचे पाईक आहोत, आम्ही मराठा धर्माचे पाईक आहोत. ज्या धर्मानं आम्हाला सांगितलेले, जगातली कुठलीही स्त्री जरी असली तरी ती मराठ्याच्या देवाऱ्यातील देवता आहे, आमच्या आई समान आहे. बस एवढंच त्या वक्तव्य करणाऱ्यांनी लक्षात ठेवावं.
सर, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, परंतु कुठंतरी महिलांचा अपमान होतोय असं वाटतंय का तुम्हाला?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनाच संघर्ष योद्धा Manoj Jarange Patil विचारांना चालत आहेत. आम्हाला पहिल्यापासूनच, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारापासून आम्हाला शिकून आली, परस्त्रीचा माते सन्मान सन्मान हे आम्हाला शब्द आहेत आणि ते आम्ही पाळत आहोत. हालाकी कोणी आमच्या माता बहिणीवर बोलत असेल तो या महाराष्ट्रातलं नव्हेच, ते एखाद्या कुत्र्याची अवलाद आहे, त्याच्या तोंडातून शब्द गेलेत ते, परंतु आम्ही स्वाभिमानानं त्याचीही मुलगी आणि त्याच्या घरचे बी आमच्या माता बहिणी समजणारे आमचे दादा सुद्धा म्हणले, आणि धनगराची काय आणि मराठ्याची काय, आम्ही एकच, आणि कारण आमच्या माता बहिणी समान आम्ही आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजापासून ही विचाराचा वारसा घेऊन चालतो आणि तेच आमच्या संघर्ष योद्धा Manoj Jarange पाटलानं हेच आम्हाला शिकवून दिलेली आहे. आम्हाला फक्त लढाई करायचं सांगलेलं आहे आरक्षणासाठी आणि हक्कासाठी. अशा माया बहिणीवर बोलायसाठी दरबदरी नाही, कारण की तो माणूस आपल्या लेकराचा सन्मान करणारा, परस्त्रीचा सन्मान करणारा आणि प्रत्येक जातीचा आदर करणारा माझा योद्धा, संघर्ष योद्धा आहे आणि त्याचं नाव आहे Manoj Jarange Patil.
नक्कीच. सर, आता माझा पुढचा प्रश्न तुम्हाला आहे. मराठा कुणबी ही एक जात आहे, परंतु ओबीसी जो आहे तो प्रवर्ग आहे. मग आपण जात आपली मराठा कुणबीच आहे, पण आपण ओबीसी मध्ये म्हणजे प्रवर्गामध्ये गेलो. पण हे लक्ष्मण हाकेंना का कळत नाही? मराठा महिलांवर किंवा मुलींवरती एवढं ते बोलले, तर प्रशासन त्यांच्यावर कार्यवाही का करत नाही सर?
असं आहे, हे प्रकरण असं आहे, ह्याच्यामध्ये काही राजकारणाची बीज रुजलेली आहेत. काही जणाला पुढे करायचं आणि आपला स्वार्थ, राजकीय पोळी साधून घ्यायचे, हा प्रकार आहे. मराठा जात जरी ओबीसी प्रवर्गामध्ये गेली तर मराठ्यांची जात बदलणार नाही. हे असं काहीतरी आलतू फालतू बोलून काय करायचं, दिशाभूल करायची आणि मायालेकीवरती बोलायचं, जेणेकरून मराठे भडकतील आणि मताचं ध्रुवीकरण होईल, हा उद्देश काही जणांचा आहे. ते म्हणतात आम्ही दिलं दिलं, मग हे कुत्रे आवरा ना तुम्ही.
हे ग्रामीण भागातल्या लहान लेकरांना सुद्धा समजलेलं आहे. मराठा एवढा काय दूधखुळा नाही, उदारमतवादी आहे, हुशार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, 18 पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केलेलं आहे. आता आपण त्यांचे मावळे आहोत हे आपण सर्वांनी ओळखलेलं आहे आणि पुढे सुद्धा ओळखू आणि त्यांना नामहरण करू.
सर, आज हिंगोली जिल्ह्यामध्ये नरहरी झिरवळ यांच्या माध्यमातून 50 बांधवांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेलं आहे. यावरून पुढची प्रतिक्रिया किंवा पुढचं नियोजन कसं असणार आहे? तुम्हाला काय सध्या याच्यावरून?
आज श्री माननीय नामदार मनोहर झिरवळ साहेबांनी मराठा समाजाला आज 17 सप्टेंबर मध्ये सुरुवात व्हावी म्हणून पूर्वीच काढलेले प्रमाणपत्र दिलेले आहेत. नवीन काही निघाले नाहीत, गॅजेट अजून सुरू झालेला नाही. आणि आम्ही कोण्याही जातीच्या किंवा धर्माच्या विरोधात नाही. आम्ही आमचं घर बांधतो. आमचं घर बांधते वेळेस जर कोणाच्या शेजाऱ्याच्या पोटात दुखत असेल तर दुखू द्या, काही कारण नाही. कारण आतापर्यंत आम्ही महाराष्ट्रात नाही, देशात, राज्यात मोठ्या भावाची भूमिका बजावली, सर्वांना घेऊन चालण्याचं काम केलं. पण हे काय खरजुले कुत्रे आहेत, यांना लावून दिलेलं आहे आणि सुटा मराठ्याला डिवचण्याचं काम केलंय. मराठी डिवचले तर पेटला तर याला आवरणार नाही, सरकारला आवरणार नाही, त्या बापाला आवरणार नाही. कारण मुंबईत पाहिलेलं आहे, आपला आग्यामूळ अरबी समुद्रात सुद्धा मावत नव्हतं आणि याला पाण्यात जरी बुडाले असते तरी याच्यावरून घोंगावले असते आपले मावळे. पण यांनी आपल्या शांततेचा अंत पाहू नये, कारण आपण जातीत गेलो नाही, आपली जात ही मराठाच आहे, आपण प्रवर्गात गेलो आणि याची सुरुवात चांगली झालेली आहे. आणि हे मराठा समाजानं आता सगळं त्यांचं राजकीय आरक्षण हिरावून घेऊ नये म्हणून त्यांचं पोट दुखत आहे. कोणाच्या पोटात दुखत असेल त्याला आपला नाईलाज आहे.
तर नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतोय, जे लक्ष्मण हाकेंनी स्टेटमेंट केलं होतं ते त्यांनी त्यांची लायकी दाखवली असं मराठा बांधवांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. परंतु मराठा कधी माया बहिणीवर हा वार करत नसतो, त्यांना आपली कुठल्याही जातीतली असेल ती आपली लेकच मानत असतो, असं मराठा बांधवांच्या माध्यमातून प्रतिक्रिया देण्यात आलेलं आहे.